आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पुणे दौऱ्यावरती आहेत. सकाळी अकरा वाजता अमित शहांच्या उपस्थितीत पश्चिम गृह विभागाची बैठक पार पडणार आहे. तर हडपसरमधील विठ्ठल तुपे सभागृहात दुपारी तीन वाजता जनता सहकारी बँकेच्या हिरक महोत्सवी वर्षाच्या समारोपाला अमित शहा उपस्थित राहणार आहेत. तर बालेवाडी इथे प्रधानमंत्री आवास योजना दुसऱ्या टप्प्यात वीस लाख लाभार्थ्यांना घरकुलांचं मंजुरीपत्र वाटप अमित शहांच्या हस्ते होणार आहे. अमित शहांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पुण्यात मोठा बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलाय. तर शहांच्या या दौऱ्यानिमित्तानं पुण्यातील वाहतुकीत देखील बदल करण्यात आले. आता पाहूयात सकाळच्या शंभर बातम्या. दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी पंतप्रधान मोदी आणि Sharad Pawar एकत्र दिसले. दीप प्रज्वलनादरम्यान मोदींनी पवारांना पुढे बोलावून त्यांचा हात धरून दीप प्रज्वलन केलं. काँग्रेसचे माजी आमदार सहसराम कोरोटेंच्या पक्षप्रवेश सोहळ्यात एकनाथ शिंदेंनी जोरदार फटकेबाजी केली. वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला. आधे इधर आधे उधर, मागे कोणीच नाही अशी उबाठाची परिस्थिती झाल्याचं शिंदे म्हणाले. विधानसभेत लाडक्या बहिणींमुळे नाही तर साधू संतांमुळे भाजपचा विजय झाला असं विधान नरेंद्र महाराजांनी केलं होतं. दरम्यान साधू संतांचा हातभार लागला हे खरंय, मात्र निवडणुकीतल्या विजयात लाडक्या बहिणींचा हातभार नव्हता असं म्हणणं चुकीचं आहे असं प्रत्युत्तर प्रवीण दरेकरांनी दिलं. गडचिरोली जिल्ह्यामध्ये कुरखेडा नगरपंचायतीत उबाठा शिवसेना आणि भाजप युतीनं आपलं वर्चस्व कायम ठेवलं. कुरखेडा नगरपंचायतीवरती युतीचा झेंडा फडकला. मंत्रिपद गेल्याची कोणतीही खंत मनात नसल्याचं स्पष्टीकरण भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवारांनी दिलं. पक्षानं मला भरभरून दिलंय, आमदार म्हणून जनतेची सेवा करण्याचा अधिकार दिलाय असं मुनगंटीवार म्हणाले. कोरेगाव भीमा शरद पवारांनी उद्धव ठाकरेंनी पत्र लिहिलंय. या पत्रामध्ये अनेक उजव्या संघटनांचा सहभाग असल्याचा उल्लेख पवारांनी केला होता असा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केला. त्यामुळे गरज पडली तर आयोग पवारांना बोलावणार असं आंबेडकर म्हणाले. फ्लॅट जप्ती आणि फसवणूक प्रकरणाला एकोणीसशे नव्याण्णव मध्ये Manikrao Kokate यांनी दिवाणी न्यायालयात आव्हान दिलं होतं. दोन हजार चार मध्ये दिवाणी न्यायालयाचा निकाल कोकाटेंच्या बाजूने लागला होता आणि त्या निकालाचा आधार घेतल्यास कोकाटेंना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी राजे शिर्के घराण्याकडून करण्यात आली आहे. गणोजी शिर्के यांनी महाराजांविरोधात फितुरी केल्याचं चित्रपटात दाखवण्यात आलं. मात्र हा इतिहास पूर्णपणे चुकीचा असल्याचं राजे शिर्के घराण्याचे वंशज दीपक शिर्के यांचं म्हणणं आहे. पुण्यामध्ये राजे शिर्के घराण्याकडून पुणे पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. छावा चित्रपटातलं दिग्दर्शन छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्यावर देशद्रोहाचा आणि सामाजिक तेढ निर्माण केल्याबाबत गुन्हा दाखल करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. अधिकाऱ्यांनी प्रोटोकॉल पाळण्यात वेळ घालवू नये, आपल्या स्वागताला येण्यापेक्षा कार्यालयात बसून काम करा असे आदेश मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिले.
मालमत्ता कर थकवणाऱ्यांसाठी उल्हासनगरमध्ये अभय योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत सहा मार्चपर्यंत पूर्ण कर न भरणाऱ्या करदात्यांचं व्याज आणि दंड शंभर टक्के माफ केलं जाणार आहे. इंडियाज गॉट लेटेंट प्रकरणी राखी सावंतच्या अडचणीत देखील वाढ झाली आहे. महाराष्ट्र सायबर सेलकडनं राखी सावंतला समन्स बजावण्यात आलंय. आमदार श्वेता महाले यांना धमकीचं पत्र आलं. या प्रकारानंतर महालेंचे कार्यकर्ते आक्रमक झाले. भाजपच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये घुसून आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली. बुलढाण्याच्या चिखलीत भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले. पुणे नागपूर महामार्गावर भाजपच्या कार्यकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन केलं. आमदार श्वेता महालेंना धमकी देणाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी आंदोलकांनी केली. गेल्या काही दिवसांपासून सोन्याचा दर सातत्यानं वाढतोच आहे. सोन्याचा दर अठ्ठ्याऐंशी हजार आठशे तर चांदीच्या दराने एक लाखाचा टप्पा गाठलाय. त्यामुळे ग्राहकांनी आता सोनं खरेदीकडे पाठ फिरवली आहे. माजी मंत्री सुभाष देशमुखांविरोधात दाखल झालेल्या तक्रारीबाबत लोकायुक्तासमोर सुनावणी होणार आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस दरम्यान पदाचा गैरवापर करत गोपनीयता भंग केल्याची तक्रार देशमुखांविरोधात दाखल करण्यात आली.